नमस्कार, मी सौ गौरी यशवंत पंडित. माझ्या एका मैत्रिणीवरती मी कविता केली आहे, माझी सखी. लहानपणापासूनच हिची माझी घट्ट आहे दोस्ती. लहानपणापासूनच हिची माझी घट्ट आहे दोस्ती. कधी बोलावता कधी अभावितपणे येते करते वस्ती. गोडधोड तिला प्रिय, गोडधोड तिला प्रिय, वातानुकूलन खूप आवडते. गोडधोड तिला प्रिय, वातानुकूलन खूप आवडते. शांत संगीताच्या सुरावटीवर तीही मंद ताल धरते. पण घरातले असायचे नाखुश, पण घरातले असायचे नाखुश, म्हणे ही का वेळ आहे हिची यायची. मग तीही मग मी उदास होता व्हायची पसार, रात्री येते सांगायची. टेन्शनमध्ये मैत्रिणीने साथ द्यावी पण ती मुळी सुद्धा येत नाही. टेन्शनमध्ये मैत्रिणीने साथ द्यावी पण ती मुळी सुद्धा येत नाही. रात्र रात्र आठवण येते तिची, सकाळ कधी होते कळत नाही. दुसऱ्या दिवशी मात्र ती सखी झोप अवेळीच येते. दुसऱ्या दिवशी मात्र ती सखी झोप अवेळीच येते. मग मात्र सकाळी दुपारी कधीही मी डाराडूर झोपते. मग मात्र सकाळी दुपारी कधीही मी डाराडूर झोपते. धन्यवाद.